Jayakwadi येथून जालना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा वाल सकाळपासून जालना शहराच्या जवळच असलेल्या लक्ष्मीकांत नगर परिसरामध्ये फुटलेला आहे आणि जवळपास लाखो लिटर पाणी जे आहे ते या ठिकाणून वायाला जात आहे. मात्र महानगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर जालना शहराला चोपन्न T M T M L T पाण्याची आवश्यकता आहे, मात्र शहराला प्रत्यक्षात आता सतराच एम एल टी पाणी मिळतं आणि त्यातच अशा प्रकारे पाणी गळती होऊन कुठेतरी लाखो लिटर पाणी जे ते वायाला जात आहे. त्यामुळे एकीकडे जालना शहरातील नागरिक जे पाणी टंचाईच्या झळा सोसत आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारे पाणी जे आहे ते वायाला जात आहे. त्यामुळं नागरिकांमधून सध्या संताप व्यक्त केला जात आहे. मी सध्या जालना शहराजवळच असलेल्या लक्ष्मीकांत नगर परिसरामध्ये आहे आणि माझ्या समोर आपण पाहू शकतो की ही jayakwadi ती जालना शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आणि या ठिकाणी या वालला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गळती सुरू आहे. सकाळपासून या पाण्याला गळती सुरू असल्याचे तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर लाखो लिटर पाणी जे या ठिकाणी वायाला गेलेले आहे, मात्र महानगरपालिकाने कोणत्याही प्रकारच्या महानगरपालिका प्रशासनाने कोणत्याही प्रकारचं लक्ष या ठिकाणी दिलेलं नाही. त्यामुळे सकाळपासून या ठिकाणी ही पाणी गळती सुरू आहे. खरं तर जालना शहरातील नागरिक आधीच पाणी टंचाईच्या झळा सोसत आहे आणि दुसरीकडे आता अशा प्रकारे पाणी या ठिकाणी वाया जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.